कुंपणच भ्रष्टाचाराने बरबटलेल्या ग्रामपंचायतीने केलेल्या कामाची चौकशी व्हावी ग्रामपंचायत सदस्य यांची गटविकास अधिकारी यांच्याकडे तक्रार दिनांक एक सप्टेंबर मालेगाव तालुक्यातील जडगाव निपाणी ग्रामपंचायतीतील सन दोन हजार तेवीस चोवीस दरम्यान वार्ड क्रमांक तीन मध्ये नागरी सुविधा अंतर्गत राम मंदिरासमोर झालेल्या सिमेंट रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाले आहे सदर सिमेंट रस्त्याची पुन्हा गुणवत्ता चाचणी घेण्यात येऊन कामाचा दर्जा तपासण्यासाठी संबंधित वार्डातील ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय यांनी गट विकास अधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे नागरी सुविधा अंतर्गत झालेल्या सिमेंट रस्त्याच्या कामाची गुणवत्ता चाचणी व मोजमाप मॅनेज पद्धतीने झाले आहे सदर रस्त्याच्या कामावर अनेक ठिकाणी खड्डे पडून खराब होत आहेत रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाबाबत बांधकाम विभागाच्या शाखा अभियंता यांच्याकडून गुणवत्ता चाचणी करण्यात यावी यासाठी तक्रार दाखल करण्यात आली आहे पंधरा ऑगस्ट रोजी झालेल्या ग्रामसभेत संबंधित झालेल्या ग्रामपंचायत अंतर्गत नागरिकांसाठी विकास कामाबद्दल विचारणा केली असता मोठ्या प्रमाणात कामामध्ये अफरातफर दिसून आली आहे संबंधित ग्रामसेवकास याबाबत विचारणा केली असता पडवापडवीची उत्तरे नागरिकांना मिळाली त्यानंतर ग्रामसेवक कोणालाही न सांगता अर्जीत रजा न घेता बारा तेरा दिवस गैरहजेर राहिला यामुळे गावकऱ्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली आहे इथे कुंपणत शेत आहे संबंधित ग्रामसेवकांना याबाबत मालेगाव गटविकास का अधिकाऱ्यांनी कारण दाखवा नोटीस काढली आहे सदर जळगाव निपाणी ग्रामपंचायत अंतर्गत झालेल्या विकास कामांची उच्चस्तरीय चौकशी करून संबंधित कामामध्ये भ्रष्टाचार झालेला उघड झाल्यास ग्रामसेवक सरपंच व सिमेंट रस्त्याच्या ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांमध्ये होत आहे या कामे ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय दुकडे यांनी संबंधित विकासासंदर्भात तक्रार अर्ज गट विकास अधिकाऱ्यांकडे दाखल केले आहे यसनाईन टी व्ही न्यूज शरद पवार माझे नाव दत्तात्रय पंढरीनाथ दुकळे ग्रामपंचायत सदस्य तर हे काम चार महिन्यापूर्वी नागरी सुविधामधून झालेलं आहे त्याचं कॉन्ट्रॅक्टर गुंजाळ म्हणून देवळेचा आहे त्याचा पोट कॉन्ट्रॅक्टर भूषण दाते म्हणून आहे त्यांनी हे काम केलेलं आहे त्याला वेळोवेळी सूचना देऊन प्रत्येक कामाचं हे सांगून तरी ते तो त्याची काही कार्यवाही केली नाही त्याने आणि त्याच्यावर पाण्याची म्हणजे वेळे पाण्याची मागणी करून दोन दोन चार चार आठ आठ दिवस पाणी मारत नव्हता तो रस्ता सगळा हे घेत झालेला आहे जे विखरून गेलेलं आहे खड्डे पडलेले आहे त्याला रहदारी भरपूर झालेली आहे आणि गावातले लोक येऊन माझ्याकडं गाव गावातून तीन नंबर वाडातून निवडून आल्यामुळे लोकं माझ्याकडे तक्रार मांडतात तर मी त्याच्यापूर्वी दोन वेळा पंचायत समिती विस्तार विस्ताराधिकारीओ साहेब आणि नाशिक शिवो मॅडम यांना अर्ज दिलेला आहे लेखी अर्ज ले दिलेला आहे त्याचे लेखी पुरावे टाकलेले आहे त्याचे व्हिडिओ टाकलेले आहे पण त्याच्यावर अद्यापपर्यंत काही कार्यवाही झालेली नाही कॉन्ट्रॅक्टरला सांगूनही तो मस्त पंख्यामध्ये बसून काही कामावर जात नाही कुठंच जात नाही फक्त पंख्या खाली बसतो तास दोन तास बसतो आणि घरी निघून जातो तो कुठल्याही आजपर्यंत कोणत्याही कामावर गेलेला नाही आणि संगनमातानी बिलं काढून देतो काही कॉन्ट्रॅक्टर त्याला पार्टनर आहे आणि ते पार्टनर कॉन्ट्रॅक्टर तिथं ऑफिसला पण येत नाही परस्पर हा जाऊन त्यांना चेक परस्पर देऊन टाकतो त्यांचं डिपॉझिट वगैरे काही कट वेळोवेळी त्याला सूचना देऊ नये त्याने ते केलं नाही त्याला पाणी मारायला सांगितलं तरी तो आठ आठ दिवस पाणी मारत नव्हता ग्रामसेवकलाही दोन तीन वेळा सांगितलं तो पण इथं कामावर तर आलाच नाही आणि नुसता खाली बसून राहतो एक दीड तास येतो कोणाला दिसतो कोणला नाही दिसतं नागरिकांच्या काही अडचणी असतात आता हे याचे कामं चालू आहे लाडकीबाईंचे याच्या अगोदर दुसरी कामं चालू असते दाखल्यांची गरज असते हा सुद्ध नाही तास दोन तास थांबतो आणि निघून जातो कॉन्ट्रॅक्टदाराला सगळ्यांना माताने हे करून बिल काढून घेतो आणि तो कॉन्ट्रॅक्टर समोर येत नाही परस्पर हा त्या कॉन्ट्रॅक्टरचे हे करून आणि त्याला पार्टनर आहे नवरे म्हणून जो पार्टनर आहे त्याला कॉन्ट्रॅक्टर त्याला तो पार्टनर आहे त्यांचे परस्पर बिलं काढून देतो त्याला न सांगता बिलं काढू नको तरी तो परस्पर बिलं काढून देतो त्यांचे सुद्धा कपात करीत नाही इतर कॉन्ट्रॅक्टरांचे डिपॉझिट कपात करतो जळगाव लिंबायतीतील ग्रामसेवक सुरेंद राम बिला शिरोळे त्यांना परत वेळोवेळी प्रत्येकाच्या तक्रारी करूनही ते त्याच्यावर काही दखल घेत नाही इस्टिमेट मागितलं इस्टिमेट पण देत नाही आत्तापर्यंत एक कोटी चाळीस लाखाचं चा जेल मिशनचं काम झालेलं आहे गाळवाडी याच्यामधून तिथं पण त्याला इस्टिमेट मागितलं इस्टिमेट नाही म्हणतो माझ्याकडे आणि मी आता जे काम चालू आहे पांढुरंग नगरमध्ये ते रस्त्याचं चा काम चालू झालं त्यालाही दोन तीन वेळा इस्टिमेट मागितलं ते काम होऊन गेलं काम बंदच सांग बंद पाडलं होत ते परस्पर चालू करू त्यांनी पूर्ण केलं त्याचं इस्टिमेट अजूनपर्यंत पर्यंत मिळालेलं नाही प्रत्येक कामाचं इस्टिमेट मागितल्यानंतर तो लगेच वेळेवर देऊ शकत नाही काम पूर्ण झाल्यावर नाही सांगितलं होतं ते ते त्यांनी काम हे गुंजाळ कोणी कॉन्ट्रॅक्टर ऐकणे त्याच्या अंडर खाली कोणीतरी दाते नावाचा माणूस आहे त्याने हे काम केलं होतं आणि ह्या काम पूर्ण निकृष्ट दर्जाच झालं आणि जाण्याने असे खड्डे झाले ग्राम आ, नागरी सुविधा निधीमधून कॉम्प्रीट रस्त्याचे कामकाज झाले आहे सदरचे कामकाज हे ग्रामपंचायत कार्यालय व राम मंदिर पासून तर स्मशानभूमी परंपराच्या रोडचं सदरचं काम हे अतिशय निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे चार महिने चार महिने पण अजून कामाला पूर्ण झाले नाही तरी रस्त्यावरील पूर्ण खडी आणि सिमेंट कोट हा पूर्ण निघालेलं आहे आणि त्या ठिकाणी खड्डे पडून पाणी थीक ठिकठिकाणी पाणी साचलेलं आहे सदरचं काम हे अतिशय निकृष्ट झालं असल्याने आम्ही सर्व जळगावकर व सर्व ग्रामस्थ विधायक कार्य समिती जळगावनी याचा निषेध करत आहोत आणि सदर कामाबाबत आम्ही गट अधिकारी पंचायत समिती मालेगाव यांना या यापूर्वी निवेदन दिलं आहे आणि गट अधिकारी साहेब यांनी सदर कामाबाबत याची नोंद गांभीर्य नोंद घ्यावी व संबंधित ठेकेदार श्री गुंजाळ यांना सदरचे काम दिलेले होते परंतु सदरचे काम हे त्यां त्यांनी त्यांचा सब कॉन्ट्रॅक्टर भूषण दाते नामक कोणी व्यक्ती आहे त्यांनी हे सदरचे काम अतिशय निकृष्ट केलेलं असल्याने त्या कामाबाबत चौकशी व्हावी आणि ते काम परत त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरनी त्या करून द्यावे अशी आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि आम्ही जगावकर विदयी कार्यसमिती व ज्येष्ठ नागरिक यांच्या वतीने मागणी करत आहोत याबाबत आम्हाला लवकर न्याय न मिळाल्यास आम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच जिल्हाधिकारी नाशिक यांना आम्ही निवेदन देऊन उपोषणाला बसू आता आम्ही सर्वांच्या वतीने इथे जाहीर आव्हान करत आहे आज आम्ही या ठिकाणी राम मंदिरा समोरच्या आलो आहे हा रस्ता बघून घ्या तुम्ही एक हा एक चार महिन्यापूर्वी झालेला रस्ता आहे हा आणि हा नागरी सुविधेमध्ये अकरा लाखाचा रस्ता आहे पंधरा ऑगस्टला जी ग्रामसभा झाली ग्रामसभेमध्ये आम्ही या रस्त्याविषयी ग्रामसेवकाला हो विचारणा केली की या रस्त्याविषयी आम्हाला माहिती द्या तर पंधरा नंतर ग्रामसेवक हा हो गा गायब झाला गा। हा आलाच नाही वारंवार तक्रार करून मागच्या जवळ तेरा ते चौदा दिवसापासून ग्रामसेवक आला हो नाही इथल्या नागरिकांच्या भरपूर तक्रार होत्या समस्या होत्या आम्ही ग्रामपंचायतला विचारलं सरपंचानी मग पत्रव्यवहार केला पत्रव्यवहार केल्यानंतर मग ग्रामसेवेला कारणीदा नोटीस जारी झाली तर ह्या ग्रामसेवकाच्या ग्राम काळामध्ये इथं जेवढेही कामं झाले हे आम्हाला संशय सगळ्या निकृष्ट परत झाल्याची कामं झाले आता हा चार महिन्यापूर्वीचा रस्ता आहे आत्ता उचलला बघून ओके आपण जर पाहिलं तर चार महिन्यापूर्वी रस्त्याचं काम झालेलं आहे अठरा लाखाचं काम झालेलं रस्त्यावरती बदलत होते सगळी खडी उघडी पण निघून पाणी पाणी त्यामध्ये आपल्याला तर या कामामध्ये जे जे लोक इन्व्हॉल्व असतील मग ते कॉन्ट्रॅक्टर असेल आपला ग्रामसेवक असेल सरपंच असेल इंजिनियर असेल ज्या ज्या लोकांनी हे काम करून याचं पेमेंट काढलेलं आहे त्या सर्व लोकांची आणि या कामाची चौकशी झाली पाहिजे असं आम्ही आज या ठिकाणी आमच्या आम्ही जळगावकर विधायक समितीमार्फत एक निवेदन देतो आहे आणि याची आम्हाला न्याय मिळेल आणि ह्या ह्या रस्त्याची जी तक्रार आहे ग्रामपंचायत सदस्य पण आपल्याबरोबर आहेत त्यांनी या रस्त्याचं क्वालिटी कंट्रोलमार्फत तपासणी व्हावी आणि कारवाई होईल या रस्त्याच्या कामाबद्दल पुन्हा एकदा क्वालिटी कंट्रोलमार्फत तपासणी झाली पाहिजे आणि संबंधितावर कारवाई झाली पाहिजे यासाठी ग्रामपंचायत सदस्य श्री दत्तात्रय पंढरनाथ दुकळे यांनी निवेदन दिलंय पण तरीही त्यांनी निवेदन देऊनही अजूनही त्याच्यावरती कारवाई झाली तर ती लवकरात लवकर व्हावी अशी या सर्व नागरिकांतर्फे मी मागणी करतो आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा बेल ऐकॉन दाबायला नका